मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये वर्षाला तीन गॅस सिलेंडर आता मोफत मिळणार आहेत. मग या तीन गॅस सिलेंडरचा कोणकोणत्या कुटुंबांना आता लाभ मिळणार आहे, यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, तसेच हे गॅस सिलेंडर मोफत मिळवण्यासाठी अर्ज कसा आणि कधी करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प शासनाकडून जाहीर करण्यात आला, त्यामध्ये बऱ्याच योजना जाहीर करण्यात आल्या. या योजनेमध्ये आता आणखी एक अशीच एक मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील सर्वच नागरिकांसाठी, शेतकरी, नवयुवक, विद्यार्थी यांच्यासाठी नवनवीन योजनांची घोषणा या अर्थसंकल्पात आता राज्य सरकारने केली आहे. आणि अशातच जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमुळे अनेक कुटुंबांना याचा लाभ होणार आहे. कारण सध्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडले आहेत. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर पुढे या योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्रता कोणती असणार आहे, तसेच या योजनेच्या अटी व शर्ती काय असणार आहेत हे या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. यामध्ये कोणकोणत्या महिलांना गॅस सिलेंडर मिळणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितली आहे. त्यामुळे ही सर्व माहिती काळजीपूर्वक बघा व अर्ज करा. एका वर्षामध्ये हे तीन गॅस सिलेंडर आता मोफत दिले जाणार आहेत, याचा फायदा तुम्ही घ्यावा. गॅसचे दोन कनेक्शन आहे, घरातील दोन वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावे, तर मग आम्हाला सहा गॅस कमीत कमी सिलेंडर मोफत मिळतील का? तर याचं उत्तर बघा. एका कुटुंबातील सर्व सदस्य मिळून तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. तुमच्याकडे किती गॅस कनेक्शन असून त्याचा काहीही ठिकाणी फायदा होणार नाही. इथे कुटुंबाची व्याख्या कशी पकडणार? तर याचं उत्तर म्हणजे राशन कार्डवर नावे असलेल्या घरातील सदस्यांची नावे म्हणजे एक कुटुंब पकडण्यात येईल. ही योजना दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच बी पी एल कार्ड असलेल्या कुटुंबांना विना अडथळा लाभ देण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांना देखील या सिलेंडर योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु पांढरे रेशन कार्ड धारक जे असतील कुटुंब त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मित्रांनो, आवश्यक पात्रता कोणती आहे ते बघा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना दोन हजार चोवीस योजनेसाठी अर्ज करण्यापूर्वी आम्ही आता सांगणार असलेले सर्व पात्रता निकषांची पूर्तता केल्याची तुम्ही खात्री करा. फक्त पाच व्यक्ती असलेल्या कुटुंबालाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. उमेदवार तुमचा E W S, S C आणि एस टीचा सदस्य असणे गरजेचे आहे, तरच यांना हे तीन गॅस मोफत मिळणार आहेत. हा उपक्रम केवळ आर्थिकदृष्ट्या वंचित गटातील लोकांसाठीच उपलब्ध आहे.
प्राप्तकर्त्याकडे कमीत कमी सक्रिय शिधापत्रिका तरी असणे गरजेचे आहे. या उपक्रमाचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवाशांनाच होणार आहे. ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे व पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना याचा लाभ कधीही मिळणार नाही. लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न हे सरकारने लागू केलेल्या उत्पन्नाच्या मर्यादेपेक्षा जास्त नसावे. जर जास्त असेल तर हा लाभ तुम्हाला मिळणार नाही. मित्रांनो, यासाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत ते बघा. महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे खालीलप्रमाणे बघा. यासाठी तुम्हाला लागणार आहे आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचा तुमचा फोटो, तुमचं पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे, तुमच्या आधार कार्डवर असलेला पत्त्याचा पुरावा लागणार आहे, कौटुंबिक I D पुरावा म्हणजे जात प्रमाणपत्र सुद्धा यामध्ये सामील केलं आहे. मित्रांनो, महत्त्वाची सूचना म्हणजेच टीप काय सांगितले आहे बघा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना याची अधिकृत वेबसाईट सरकारने अद्याप अधिसूचित केलेली नाही. सर्व पात्र अर्जदार अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकतात आणि एकदा सरकारने अधिकृत वेबसाईटवर जाहीर केलेल्या तेथे फॉर्म भरू शकतात. आता सध्या तरी अधिकृत वेबसाईट सरकारने अद्याप अधिसूचित केलेली नाही, कारण सध्या तरी लाडकी बहीण योजनेचे सर्वजण अर्ज भरत आहेत. त्यामुळे या लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून झाल्यावर लगेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही अधिकृत वेबसाईट सरकार अधिसूचित करेल. त्यावेळी आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कळवू. त्यासाठी आत्ताच आपल्या सुखी जीवन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.